चिमुकल्यांनी साकारल्या पर्यावरणपूरक राख्या, मानव सेवा विद्यालय जळगाव यांचा उपक्रम. जळगाव येथील मानव सेवा विद्यालयाचे कला शिक्षक सुनील दाभाडे यांनी रक्षाबंधन सणाच्या निमित्ताने पर्यावरण तयार करून एक आगळा वेगळा असा पर्यावरणाचा संदेश दिला आहे. बहीण भावाचे जसे अतूट नाते असते, तसेच प्रत्येकाने पर्यावरणाशीही आपले अतूट नाते जपावे, यासाठी एक पेड माँ के नाम अशा विविध उपक्रमाद्वारे जळगाव येथील मानव सेवा विद्यालयाच्या कला शिक्षक सुनील दाभाडे यांच्या या रक्षाबंधनानिमित्ताने वृक्षांची रक्षाबंधन साजरी करून एक आगळा वेगळा संदेश या निमित्ताने जगासमोर दिला आहे. त्यांच्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून मानव सेवा विद्यालयाचे संस्थापक व मानद सचिव तसेच प्राचार्य यांनी कौतुक केलं आहे.